तर मित्रांनो, भारतातून कर्कवृत्त कोणत्या राज्यातून आणि किती राज्यातून गेलं आणि कोणत्या शहरातून गेलं याच आपण बघणार आहे. तुम्ही नेहमी आठ राज्य पाठ केली असेल. कर्कवृत्त भारतातल्या आठ राज्यातून गेलेलं आहे, पण आठ शहरही पाठ असायला हवी, कारण येणाऱ्या न आता परीक्षा स्पर्धा खूप वाढली, त्यामुळे आता आठ राज्याऐवजी आता आठ शहरं बी पाठ करायला पाहिजे. कोणत्या कोणत्या शहरातून कर्कवृत्त हे भारतातल्या राज्यातून कोणत्या शहरातून गेलं आहे. तर प्रथमतः आपण बघू शकता गुजरातमधून गांधीनगर शहर आहे, तिथून कर्कवृत्त गेला आहे. राजस्थानमधून बनसावारामध्ये गेला आहे. मध्य प्रदेश राज्यातून विदिशा शहरातून, छत्तीसगड राज्य आहे, छत्तीसगड राज्यातून अंबिकापूर आणि झारखंडमधून रांची शहरातून, पश्चिम बंगालमधून कृष्णनगरमधून, त्रिपुरामधून उदयपूर आणि मिझोरममधून सियासुलुक या शहरातून कर्कवृत्त गेला आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची. पहिले तर राज्याची ट्रिक सांगतो तुम्हाला. गरम छल्ला झाला पत्रात माझा. ग पासून गुजरात, र पासून राजस्थान, म पासून मध्य प्रदेश, छल्लापासून छत्तीसगड, झालापासून झारखंड, प पासून पश्चिम बंगाल, त्रातपासून त्रिपुरा, माझापासून मिझोरम. गरम छल्ला झाला पत्रात माझा ही नवीन ट्रिक लक्षात ठेवा, खूप भारी ट्रिक आहे. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोरम हे सरळ सिक्वेन्सनं दिलेलं आहे ट्रिकच्या नुसार. एकदम जबरदस्त ट्रिक तयार केलेली आहे. आणि जी शहराची ट्रिक आहे, शहर बघू शकता आपण सिरियलनं गांधीनगर, बनसवारा, विदिशा, अंबिकापूर, रांची, कृष्णनगर, उदयपूर, सियासुलुक ही शहरे लक्षात ठेवण्याची एकदम भारी ट्रिक मी स्वतः बनवलेली मित्रांनो. ती ट्रिक अशी आहे, गव्वी अंबिकाचे रान कृष्णाला उंचावरून शिरून दाखवते. गव्वी एक नावाची मुलगी, ती अंबिकाचं रान कृष्णाला उंचावरून शिरून दाखवते की रान बघ. तर ती त्याची ट्रिक कशी, गव्वी अंबिकाचे रान कृष्णाला उंचावरून शिरून दाखवते. गव्वीपासून गांधीनगर, ब पासून बनसवारा, वी पासून विदिशा, अंबिकापासून अंबिकापूर, रापासून रांची, कृ कृष्ण कृष्णापासून कृष्णनगर, उ पासून उदयपूर आणि शी पासून सियासुलुक. गव्वी अंबिकाचे रान कृष्णाला उंचावरून शिरून दाखवते. ही जबरदस्त ट्रिक भारतातल्या आठ राज्यातून जी शहरं आहेत ते शहर कोणत्या शहरामधून गेले आहे ही ट्रिक इथे कामी येते. गव्वी अंबिकाचे रान कृष्णाला उंचावरून शिरून दाखवते. नेहमी लक्षात ठेवा, येणाऱ्या प्रश प्रश्न याच कर्कवृत्तावर शहरावर विचारला जाऊ शकतो. यामुळे शहराची ट्रिक पाठ करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.